नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. अहिल्यानगर लोकसभा प्रचार सभेत आघाडी घेतलेले महायुतीचे उमेदवार खासदार सुजय विखे पाटील यांनी प्रचारादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कामाची माहिती गावोगावी पोहोचवण्यासाठी बूथ कमिटीच्या माध्यमातून सुरू केली आहे. बूथ कमिटी सक्षमीकरण मेळावे घेण्याचा सपाटा महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी लावलाय. सदरची निवडणूक हे देशाचे नेतृत्व ठरवणारी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करणारी निवडणूक असल्याचं प्रतिपादन डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी खरवंडी कासार येथील बूथ कमिटी सभेत केलाय. यावेळी सुजय विखे यांनी महाविकास आघाडीवर निशाणा साधताना तीन वर्षाच्या काळात तालुक्याला एक रुपयाचा सुद्धा निधी दिला नसल्याचा आरोप व्यक्त केलाय. तर दुसरीकडे महायुतीच्या दीड वर्षाच्या काळात जिल्ह्यातील सर्वच गावात कोणत्या ना कोणत्या माध्यमातून निधी दिला आहे. यामुळे जर देशाचा आणि जिल्ह्याचा विकास पाहिजे असेल तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या व्यतिरिक्त देशाला दुसरा पर्याय नाही, असंही त्यांनी म्हटलंय. या सभेला आमदार मोनिका राजळे यांच्यासह मालेवाडी संघ, बीड संघ, मुंगुसवाड, ढगेवाडी, काठेवाडी, बीडसांगवी, धाकणवाडी, दैत्यनांदूर, भारजवाडी, तुळजवाडी या गावातील सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व बूथ प्रमुख आणि प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, Ahmednagar.